नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाच्या वड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. खूप सुंदर होतात या वड्या आणि अगदी पांढऱ्या शुभ्र झाले, बघू शकता तुम्ही, खूप मस्त झालेले आहेत. बनवायला जितक्या सोप्या, खायला खूप सुंदर लागतात या वड्या. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी नारळ फोडून घेतलेले आहे आणि सगळ्या नारळाच्या ज्या करवंट्या होत्या त्या पण काढून घेतलेल्या आहे. आता वडी पांढरी शुभ्र होण्यासाठी ही जी साल आहे याची, तर ही ना चाकूच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे वड्या आहे ना खूप पांढऱ्या शुभ्र होतात आणि खूप छानही दिसतात. बघू शकतात ह्या पद्धतीने आपल्याला आता ह्या सगळ्या खोबऱ्याची साल काढून घ्यायची, बाजूला ठेवू आणि ह्याच पद्धतीने आता आपण सगळी साल काढून घ्यायची. इथं सर्व खोबऱ्याची साल काढून झालेली आहे. आता हे बारीक कापून घ्यायचे, आपल्याला मिक्सरमध्ये दळायचे म्हणून बारीक बारीक असं कापून घेणार आहोत. वाटलं तर तुम्ही इथं खोबरं खवून पण घेऊ शकतात. याच पद्धतीने आता सगळं खोबरं कापून घ्यायचं आहे. सगळं खोबरं इथं कापून झालेलं आहे, बघू शकता. आता हे जे खोबरं आहे मिक्सरमध्ये छान असं बारीक दळून घ्यायचंय, थोडं थोडं घेऊन. बघू शकता छान असं दळलं गेलेलं आहे. आता हे सगळं खोबरं असं दळून घ्यायचंय. इथे सगळं खोबरं दळून घेतलेलं आहे आणि वाटीने मोजून घेतलेलं आहे. हे 2 वाटी आणि ही एक तिसरी वाटी, 3 वाटी इथं आपल्या खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे. हे नारळाच्या वडींचा अगदी अचूक प्रमाणे 3 वाट्या आपण इथं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे ओला. त्याला आपण 2 वाटी साखर घेतली, अर्धी वाटी दूध घ्यायचंय आणि 1 चमचा साखर आणि वेलची अशी दळून घेतलेली आहे. एका साईडला इथं कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हा खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. इथंच लगेच आपल्याला इथं साखर पण टाकून घ्यायची आहे.
वेलची पूड आणि त्याचबरोबर दूध सगळं एकत्रच टाकून घ्यायचंय आपल्याला. आता मिक्स करून घ्यायचंय आणि छान असं मस्त शिजवून घ्यायचंय. मंद आचेवरच करा म्हणजे वड्या पांढऱ्या शुभ्र होतात. आणि हे जे प्रमाण आहे हे अचूक आहे, या प्रमाणाने तुम्ही डोळे झाकून जरी वड्या केल्या तरी पण अजिबात खराब नाही होणार आणि पांढऱ्या शुभ्रच होणार. तर मंद गॅसवरतीच आपल्याला शिजवून घ्यायचं हे मिश्रण. बरेच जण इथं काय करतात, खोबऱ्याचं आणि साखरेचं प्रमाण समप्रमाणात घेतात, तर त्याने वड्या प्रचंड गोड होतात. खोबरं आधीच गोड असतं, त्याच्यामुळे तुम्ही इथं प्रमाण थोडंसं खोबऱ्यापेक्षा कमी घेतलं साखरेचं तरी चालेल, छान होतात तरी पण ह्या वड्या. मऊसूत वड्या बनवून तयार होतात या. जवळजवळ 10 ते 15 मिनिटं आपल्याला आता हे शिजवून घ्यायचंय. बऱ्यापैकी हे मिश्रण घट्ट व्हायला लागले, तरी पण आपण अजून 5-1 मिनिटं तरी हे परत मिक्स करून घ्यायचंय, शिजवून घ्यायचंय. आणि इथं तुम्ही स्टीलची कढई अजिबात वापरू नका, कारण स्टीलच्या कढईमध्ये खाली चिपकतं ते. एक तर नॉनस्टिक नाही तर मग हिंडालियमचीच कढई वापरा, म्हणजे वड्या खूप छान आणि पांढऱ्या शुभ्र होतात. बघू शकताय तुम्ही. परत आता आपण 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचंय. बघू शकता हे मिश्रण छान झाले आणि मस्त शिजलं पण गेलेलं आहे. आता त्याचा आपोआप असा गोळा तयार होतोय, बघू शकता तुम्ही. आता हे काढून घ्यायचंय. इथे एका ताटाला साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि या ताटातच आता आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचंय. बघू शकता या पद्धतीने आपण थापून घेतलेलं आहे. आता वड्या करून घ्यायच्या आहे. तुमच्या आवडीनुसार इथं ड्रायफ्रूट लावून घ्यायचे. या वड्या खूप छान होतात. व्यवस्थित शिजवलं तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून सेट करायची गरज नाही पडत. पटकन या वड्या अगदी चुटकी सरशी निघून जातात. तर गरम गरमच वड्या आहे. इथं वडी मी काढून दाखवते तुम्हाला. बघू शकतात किती सुंदर अशी वडी झालेली आहे. तोडूनही दाखवते. बघू शकता अगदी ओली पण नाही, खूप ड्राय पण नाही, खूप सुंदर वड्या बनवून तयार होतात. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र वड्या झालेल्या आहेत आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण ह्या वड्या बघितलेल्या आहेत. तर मंडळी आज दिवाळीचा पहिला फराळ तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.